जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, तुम्ही जर आता 12वीचा एक्झाम दिली असेल तर मित्रांनो, त्या एक्झामचा रिझल्ट 12वीचा उद्या दुपारी म्हणजेच 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा रिझल्ट तुम्ही तुमच्या फोनवर सुद्धा बघू शकता. तर मित्रांनो, तो कोणत्या वेबसाईटला बघायचा आहे ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, इथे बघू शकता, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्याकडून एक प्रकटन आलेलं आहे. त्यामध्ये 12वीचा रिझल्ट तुम्ही 5 मे 2025 रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात येत आहे. त्यासाठी एकूण 9 वेबसाईट आहेत. त्यामध्ये डिजिलॉकर रिझल्ट digilocker.gov.in हे वेबसाईटला तुम्ही ते चेक करू शकता. तसेच sscboard.in या वेबसाईट तुम्ही चेक करू शकता. तसेच HSC result MKCL या वेबसाईटला तुम्ही ते रिझल्ट चेक करू शकता. तसे मित्रांनो, अनेक वेबसाईट दाखवलेल्या आहेत. तर मित्रांनो, त्या वेबसाईटची लिंक वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो, तिथून तुम्ही डायरेक्ट चेकआउट करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्ही तुमच्या मित्रापर्यंत पोचवा, जेणेकरून ते लवकरात लवकर रिझल्ट पाहून घेतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवट पण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.